भारतीय जनता पार्टी संभाजीनगरच्या वतीनं आज पावरली नेते आय लव मोहम्मद अशा नावाचं एक बोर्ड लावलेलं होतं ते आमच्या निदर्शनास आल्यानंतर आम्ही सर्वांनी तिथे येऊन बघितलं त्यानंतर पोलीस स्टेशनला निवेदन द्यायला गेलो असता पोलिसांनी रित्या आम्हाला निवेदन देता याच्यात गुथून ठेवलं चहा पाण्या ज्याच्यात आम्ही तिकडे जाऊन गपचूप त्यांनी ते आय लव मोहम्मद असलेलं बोर्ड काढून घेतलं माझी पोलीस प्रशासनाला विनंती माझ्या सूचना आहे की इथून पुढे असे बोर्ड जर लावले गेले तर त्याचा शोध घ्या त्यांच्यावर गुन्हे दाखल करा जर तुम्ही केले नाही तर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही आता प्रतिशोध घेऊ मग त्यावेळेस आमच्यावर गुन्हे दाखल होतील तर मग तुमचा तुमच्या ता, अडचणी तुम वाढतील कृपया पोलीस प्रशासनाला एवढीच विनंती आहे की इथून पुढे अशा प्रकारचे लव आय लव मोहम्मद असलेले बोर्ड कुठेही शहरात लावू देऊ नका एमआयडीसी सिडको पोलीस स्टेशनला आम्ही दोन निवेदन दिलेलं आहे